जय शिवराय, जय हिंद बांधवांनो. कालपासून एक पत्रकार फार खडखड खडखड करते, महिला पत्रकार आहे ती. तिने मराठा आंदोलकावर आरोप केले की मराठा आंदोलकांनी माझा विनयभंग केला, माझी छेडछाड केली, मला दगडं मारले, पत्रकारांना दगडं मारले. त्या पत्रकारितेचं नाव काहीतरी प्रणाली कापसे म्हणून आहे. मी त्या प्रणाली ताईला सांगू इच्छितो, ताई, बोलताना थोडं तारतम्य ठेव तुझ्या थोबाडाचं. मराठा का तुझा विनयभंग करायला आणि दगडं मारायला तिथं आला आहे काय? मूर्ख, तुझा इतिहास भूगोल सगळा काढला आहे मी. तुझं कितवं लग्न आहे ते बी माहिती आहे. सागर कुलकर्णीची बायको आहे तू. सागर कुलकर्णी आणि तुझे आणि देवेंद्र फडणवीसचे काय संबंध आहे ते पण आम्हाला माहिती आहे. मराठ्यांच्या नांदी लागू नकोस. आरोप करताना हजार वेळेस विचार करायला पाहिजे होता. अरे, मराठे छत्रपती शिवाजी महाराजांची वंशज आणि भक्त आहेत. ज्या कल्याणच्या सुभेदारीच्या सुनेला चोळी बांगडी करणारी आहोत आम्ही, तुझ्यासारखी नाहीत पाकिटमार पत्रकार. बोलताना तारतम्य ठेव. मराठ्यावर हीन दर्जाची टीका करते, मराठा मराठा आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करते. लक्षात घे, तुझे सारखे TRP पत्रकार लय बघतोय मी. आणि लक्षात घे, मराठाला तुझ्या चॅनलची आणि तुझ्या TRP आणि तुझी गरज नाही आहे. मराठ्यांनी जर ठरलं तर हजारो चॅनल एका दिवसात उभं करतील. लक्षात घे, ज्यावेळेस माझे माय माऊलींचे लुगडे सुटले आंतरवालीमध्ये, तो विनयभंग नाही का? तुझा गृहमंत्री त्यावेळेस गृहमंत्री होता, त्याला लाज नाही वाटली का? पाटील ज्यावेळेस तुमच्या आई बाई शिवाय देतात, त्यावेळेस आम्हाला टार्गेट करतात. हरामखोरींनो, आता तरी लक्षात घे, बोलताना तारतम्य. आणि दुसरी गोष्ट विषय आहे, यानंतर मराठा आंदोलनामध्ये दिसायचं नाही आहे. तुझी गरज नाही आम्हाला. मराठ्यांच्या पोरावर, मराठ्यांच्या मुलावर, आंदोलकावर तू जे आरोप करते ते बिनबुडेचे आणि मूर्खपणाचे आहेत. तुझा बोलवता धनी सागर कुलकर्णी कोणाचा ऐकतो हे सगळं आम्हाला माहीत आहे. यानंतर दिसायचं नाही आहे मराठा आंदोलनामध्ये. आम्ही आमचं पाहून घेऊ.